खरे लाभले. पुष्कळ उशिरा शिक्षण व त्यातही लहान मुलांचे शिक्षण याकडे माझा कल होता. खरी मी एक मुलींची शाळाही काही दिवस चालवली. पण खरे वाचन, मनन अथवा अभ्यास केलेला नव्हता. तेव्हाही मुलांना कसे वाढवावे, वळण लावावे या विषयावर स्त्रियांच्या सभेत भाषण केलेले मला आठवते. पण ते सर्व वरवरचे आणि खरे दर्शन न घडलेल्या अवस्थेतील होते असे वाट वाटते. त्यावेळी बी ए झालेल्या स्त्रिया फार कमी म्हणून आम्ही फार सुशिक्षित समजल्या जात होत्या. त्यामुळे लेख लिहिणे, भाषण करणे हे आमच्या वाटेला येई. थोडीफार वाहवाही होई. आता तो साराचा काळ अनघड व उथळा वाटतो.
मला माझे जीवनकार्य खरे लाभले. पुष्कळ उशिरा शिक्षण व त्यातही लहान मुलांचे शिक्षण याकडे माझा कल होता. खरी मी एक मुलींची शाळाही काही दिवस चालवली. पण खरे वाचन, मनन अथवा अभ्यास केला नव्हता. तेव्हाही मुलांना कसे वाढवावे, वळण लाव लावावे या विषयावर स्त्रियांच्या सभेत भाषण केलेले मला आठवते. पण ते सर्व वरवरचे आणि खरे दर्शन न घडलेल्या अवस्थेतील होते असे वाटत. त्यावेळी बी ए झालेल्या स्त्रिया फार कमी म्हणून आम्ही फार सुशिक्षित समजल्या जात होत.
केल्यानंतर ताराबाई सरलेले बळ परत आले. पुढल्या पडलेल्या लांबलचक एकले सोसण्याची शक्ती आली. त्या सावरल्या. उदास साने गुरुजींचा त्रोटक जीवन परिचय.
कसले शेख?
कोकणातील पालगड या गावी साने गुरुजींचे वडील सदाशिवराव राहत होते. ठिकाणी खोताचे काम ते करीत असत. खोतांचे घराणे साधारण वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळची परिस्थिती तशी होती. पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक स्थिती घसरत गेली ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीत नाहीसे झाले. अशा रीतीने बडे घर पण पोकळ वासा झालेल्या या घराण्यात चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी गुरुजींचा जन्म झाला.
त्यांचा थोडक्यात जीवन परिचय. कोकणातील पालगड या गावी साने गुरुजींचे वडील सदाशिवराव राहत होते. ठिकाणी खोताचं काम ते करीत असत. खोतांचे घराणे साधारण वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळीची परिस्थिती तशी होती ही. पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक स्थिती घसरत गेली ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीत नाहीसे झाले. अशा रीतीने बडे घर पण पोकळ वासा झालेल्या या घराण्यात चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी गुरुजींचा जन्म झाला. गाय बारूक आला की नाही? आज त्याला मी दुपारी रागे धरलो होतो. एक गायीला तो मारीत होता. गाय दुसऱ्याची असली तरी ती देवात देवता आहे.